बहुजन समाजाचा आशास्थान श्री Daulat nana Shitole यांना विनंती करतो की त्यांनी आपले विचार व्यक्त करावे.
छत्रपती शिवाजी महाराज की. जोरात जोरात जरा. छत्रपती शिवाजी महाराज की. येळकोट येळकोट. आज या शिरूर मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार आदरणीय आढळराव दादा याच्या यांच्या प्रचारार्थ आपण सर्वजण या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी आपण उपस्थित झालोय. व्यासपीठावर सर्व सर्व पक्षाचे पदाधिकारी, थांबा थांबा वाजवणार थांबा. विनोद भालेराव यांचं या ठिकाणी आगमन झालंय. त्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मतदार घेऊन आलेले आहेत. त्यांचं टाळ्या वाजून या ठिकाणी सन्मान करा. मला काढते बाहेर ते शिरूरकर आहेत सगळे, मग बसले आपलं बसू दे. आज या आढळराव दादांच्या प्रचारार्थ आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालात. व्यासपीठावर बसलेले सर्व पक्षाचे पदाधिकारी, सर्व घटक पक्ष, समोर बसलेले शिरूर तालुक्यातील व इतर तालुक्यातून आलेले सर्व मतदार आणि माझ्या माता भगिनींनो, खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपण काल मला वाटतंय तारीख फायनल झाली आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात. आज या ठिकाणी दहा मिनिटाच्या आतमध्ये ज्यांनी महाराष्ट्रातल्या बहुजन समाजाला एक भावाप्रमाणे साथ दिली, सर्व महाराष्ट्रातील बहुजन समाजाच्या डोक्यावरती हात ठेवला, असे आमचे दैवत देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी काही वेळामध्ये येत आहेत. मी या ठिकाणी बहुजन समाजापैकी सर्व समाज बांधवांना या ठिकाणी सांगणार आहे, की महाराष्ट्रामध्ये अनेक असे मग त्या ठिकाणी रामोशी बेडर समाज असन, मातंग समाज असन, बौद्ध समाज असन, कोळी समाज असन, धनगर समाज असन, लिंगायत समाज असन, वडरी समाज असन, अनेक अठरा पगड जाती, गोपाळ समाज असन, ह्या सर्व जातींना न्याय मिळवून देण्याकरता ह्या महाराष्ट्रामध्ये एकमेव व्यक्ती आहे ते म्हणजे देवेंद्रजी फडणवीस. आणि यांनी ती दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये आपण सर्व घटक पक्षामध्ये हे सर्व जाती धर्म एकत्र आलेले आहे. मी या ठिकाणी माझ्या शिरूरच्या सर्व सर्व समाज बांधवांना या ठिकाणी सांगणार आहे की आपण आढळराव दादांना मतदान का द्यायचं. आढळराव दादा हे राष्ट्रवादीमध्ये राष्ट्रवादीचं चिन्ह घेऊन उभे राहिले आहेत, घटक पक्षामध्ये आहेत. आढळराव दादांना आपण ज्यावेळेस मतदान करतो त्यावेळेस थेट मतदान ती मोदी साहेबांना जातं. आढळराव दादांना ज्यावेळेस मतदान करतो त्यावेळेस ती थेट मतदान देवेंद्रजींना जातं. आढळराव दादांना ज्यावेळेस आपण मतदान करतो ते भारतीय जनता पार्टी घटक पक्षांना जातं, असं या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. मी खऱ्या अर्थानं या ठिकाणी एक मला खंत वाटती की माझे दैवत, माझा नेता आज ह्या व्यासपीठावर असणं गरजेचं होतं, पण आज आपल्यामध्ये नाही आहेत. खऱ्या अर्थानं माझ्या या जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीने त्यांना या ठिकाणी श्रद्धांजली देतो. ज्या नेत्याने महाराष्ट्र राज्याचं जे खणकर नेतृत्व आहे आदरणीय देवेंद्रजी, त्यांच्या समोर मला नेलं, त्या ठिकाणी मी गेल्यानंतर ते मीही सिद्ध करून दाखवलं. आणि आज हा तुमचा छोट्या गावातला शिंदोडी गावचा शिरूर तालुक्यातला एक व्यक्ती आपण पाहताय की महाराष्ट्रामध्ये सोळा मतदारसंघाची जबाबदारी आपल्याला दिलेली आहे आणि सोळा मतदारसंघ महाराष्ट्रामध्ये आहेत. त्याच्यातले बरेचसे मतदारसंघामध्ये आपण एक एक दोन दोन सभा घेतले. आजही सभा ह्या मतदारसंघामध्ये नावरा या ठिकाणी पाच वाजता आपण त्या ठिकाणी हे दोन तीन हजार लोकांचं त्या ठिकाणी आपण बहुजन समाजाचा एक मेळावा त्या ठिकाणी घेत आहे. हे घेण्यामागचा उद्देश की ज्यांनी स्वातंत्र्य काळानंतर आमच्या समाजांना कुणी विचारलं नाही, आमच्या डोक्यावर कुणी हात ठेवला नाही, आमच्या समाजाचं फक्त वाटोळं केलं, आमच्या सर्व समाजांना फक्त मतापुरता वापर केला आणि आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी जर न्याय मिळवून द्यायचा प्रयत्न कुणी केला असेल तर ह्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी ह्या सर्व समाजाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अनेक महामंडळं बनलेले आहेत, अनेक कामं झालेले आहेत. म्हणून मी माझ्या सर्व या ठिकाणी बहुजन समाजाच्या सर्व नेत्यांना विनंती करतो की आपण दादांच्या पाठीमागं राहणं गरजेचं आहे. आपण पाहिलंय की या ठिकाणी शिरूर तालुक्यामध्ये ज्यावेळेस सिंदुडीमध्ये मी जन्माला आलो, त्याच्यानंतर माझ्या पद्धतीने, माझ्या ताकदीने, माझ्या याच्यापर्यंत मी राजकीयदृष्ट्या पुढं आलो आणि त्यानंतर ह्या तालुक्यामध्ये काही असं त्या ठिकाणी उभं राहिलं की ह्या याच्यामध्ये काही टायमिंगला मला असं वाटायला लागलं की आपल्याला धंदेपाणी करता येणार नाही, आपल्याला अडचणी उभ्या राहिल्या. आत्महत्या करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी माझ्यासारख्या एका व्यक्तीने करण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी माझा नेता आदरणीय बाबुराव पाचरणे माझ्या पाठीमागे होते आणि माझ्या डोक्यावरती जर कुणाचा हात होता महाराष्ट्रामध्ये तर देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा होता. आणि आज त्या नेत्यांनी ज्या व्यक्तीची अवकात नव्हती की एखाद्या आमदाराच्या स्टेजवर जायची, आज दे देवेंद्र देवेंद्रजींमुळं मी देशाचे पंतप्रधान त्यांच्या पायापाशी गेलो, त्यांच्या हातात हात मी देऊ शकलो. एवढी मोठी ताकद आज बहुजन समाजा पाठीमागं देवेंद्रजींनी उभी केलेली आहे. मी या ठिकाणी एकच आपल्याला सांगणार आहे की आपण सर्वजण सर्व बाजूला ठेवा, समोरची जी व्यक्ती आहे ती ॲक्टर आहे, म्हणजे हिरो आहेत, त्या याच्यामध्ये फक्त त्यांनी ज्याचं काम त्यांनी केलं पाहिजे. म्हणजे जेनो जेनो काम तेनो करो, तुझे करो तो गोतो खाओ, तसा विषय आहे. दादांनी दादाचं काम केलं पाहिजे. दादा हा लोकसेवक आहे, लोकांच्या मध्ये जाऊन काम करणार आहे आणि ती जी व्यक्ती आहे समोरची ती व्यक्ती ॲक्टर आहे, हिरो आहे, त्या त्यांचं काम ती चांगल्या पद्धतीने करू शकतात. पण लोकनायक लोकसेवक ते होऊ शकत नाही. म्हणून आपण सर्व बहुजन समाजाला मी विनंती करतो की आपण येत्या तेरा तारखेला आपण कमळाच्या घड्याळाच्या चिन्हावरती ब-, बटन दाबून आपण दादांना भरघोस मताने असा विजय करून द्या अशी विनंती करतो. थांबतो. जय मल्हार.